नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. माझ्या मते हे आपलं थोडंसं उदाहरण झालं होतं, त्याच्यामध्ये काहीतरी आपण चुकवलं होतं, हो ना. आता बघूया आपल्याला काय मिळेल ते. किती आहे? एक वजा तीन, दोन वजा पाच आणि चार वजा चार सात. ठीक आहे, बघा यालाच आपण काय करूया, एक्स वन वाय वन म्हणू, याला एक्स टू वाय टू आणि याला एक्स थ्री वाय थ्री. हो ना. मग आता आपल्याला डिस्टन्स ए बी करायचंय. इथे लिहूया पहिल्यांदा एक्स वन बरोबर एक, वाय वन बरोबर वजा तीन, एक्स टू बरोबर दोन, वाय टू बरोबर वजा पाच, एक्स थ्री बरोबर वजा चार आणि वाय थ्री बरोबर किती. मग पहिल्यांदा आपल्याला डिस्टन्स ए बी काढायचंय, म्हणजे ए आणि बी चे निर्देशक घ्यावं लागेल. मग काय होईल, X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण वर्ग होईल. आता आता एक्स टू किती आहे आपला, दोन, दोन वजा एक्स वन किती आहे एक चा वर्ग, हो ना, अधिक वाय टू किती आहे वजा पाच, या वजाला वजा, वाय वन किती आहे वजा तीनचा वर्ग बरोबर, दोनातून एक गेला किती राहिला एकचा वर्ग अधिक वजा पाच अधिक तीनचा वर्ग होईल असं. या वजा पाचला वजा पाच, दोन ऋण म्हणजे धन, बरोबर का होईल एकचा वर्ग एक अधिक वजा दोनचा वर्ग होईल ना असं, बरोबर एक अधिक चार, आणि म्हणून डिस्टन्स ए बी बरोबर किती वर्गमुळात पाच. डिस्टन्स ए बी बरोबर किती आलं आपलं वर्गमुळात पाच. अगोदर चुकलंच होतं माझ्या. आता पहा डिस्टन्स बी सी काढूया. बी सी बरोबर वर्गमुळात हा बी आणि सी घेतोय म्हणजे X three minus X two होईल हा, X three minus X two कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y two कंस पूर्ण कंसाचा वर्ग वर्गमुळात एक्स थ्री किती आहे म्हणालो आपण मायनस चार मायनस एक्स टू किती आहे दोन अधिक वाय थ्री किती आहे सात आणि वाय टू पाच, सात सात वजा वजा पाचचा वर्ग होईल असं. बरोबर चार आणि दोन किती वजा सहाचा वर्ग अधिक सात अधिक पाचचा वर्ग. मग वजा सहाचा वर्ग छत्तीस घ्या अधिक इथं सात आणि पाच बाराचा वर्ग घ्या, बरोबर किती राहिले इथे छत्तीस अधिक एकशे चौवेचाळीस बरोबर वर्गमुळात छत्तीस आणि दहा चाळीस एकशे ऐंशी, सहा चार दहा शून्य हात एक चौदा चार वर्गमुळात एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशीचे अवयव पाडूया आपण. काय पडतात? छत्तीस गुणीला पाच एकशे ऐंशी होतं. हेच का घेतले आपण, अठरा गुणीला दहा का घेतले नाही? तर आपल्याला एक संख्या कशी पाहिजे, पूर्ण वर्ग संख्या पाहिजे. आणि म्हणून डिस्टन्स बी सी बरोबर किती, सहा वर्गमुळात पाच. आलं लक्षात तुमच्या. आता आपल्याला डिस्टन्स सी ए करायचंय किंवा डिस्टन्स ए सी म्हणूया. डिस्टन्स ए सी बरोबर वर्गमुळात X three minus X one पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y one. Okay नाही, जे ए आणि सी बिंदू घ्यायचे की नाही, म्हणून X three X one Y three Y one. इथे बी आणि सी घेतले म्हणजे एक्स थ्री एक्स टू असं सांगा. मग एक्स थ्री किती आहे, मायनस फोर हो ना, आणि एक्स वन किती आहे एक, मायनस एकचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे सात, वाय थ्री किती आहे सात वजा वजा तीनचा वाय वन वजा तीन आहे ना. आता मग काय होईल या ठिकाणी, वजा पाचचा वर्ग अधिक सात अधिक तीनचा वर्ग बरोबर म्हणून distance A B A C बरोबर काय होईल, वर्गमुळात पंचवीस अधिक दहाचा बरोबर पंचवीस अधिक शंभर बरोबर किती, एकशे पंचवीस. एकशे पंचवीसचे अवयव पाडूया, पंचवीस गुणिला पाच, पंचवीस पाच सव्वाशे, आणि म्हणून डिस्टन्स ए सी काय होईल पाच वर्गमुळात पाच होईल असं, पाच वर्गमुळात पाच. मग मोठा कोणता वाटतो आपल्याला, हा सहा वर्गमुळात पाच वाटतो, आणि म्हणून काय होईल डिस्टन्स ए बी सहा वर्गमुळात पाच बरोबर पाच वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात पाच असं होईल की नाही, हा एक असंच होईल ना. आणि म्हणून काय होईल, म्हणून काय होईल डिस्टन्स बी सी बरोबर डिस्टन्स ए सी अधिक डिस्टन्स ए बी होईल. खाली बिंदू एकरेषीय आहेत का ते ठरवा, म्हणजे कोणता बिंदू एकरेषीय आहे मग, म्हणून बिंदू ए बी व सी हे एकरेषीय आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून बिंदू ए बी व सी हे एकरेषीय. आलं का लक्षात? बी ए सी असं पाहिजे होतं माझ्या मते, बी ए सी असं पाहिजे होतं. एक वजा तीन हां, आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. त्यानंतर बघूया एल या एल दिलाय मायनस दोन तीन, मायनस दोन तीन, हो ना, आणि एम दिलाय एक मायनस तीन, एक मायनस तीन आणि एन दिला पाच आणि चार. हा एक्स वन वाय वन, हा एक्स टू वाय टू, हा एक्स थ्री वाय थ्री. म्हणून काय होईल आता, एक्स वन बरोबर मायनस दोन, वाय वन बरोबर तीन, मग एक्स टू बरोबर वन आणि वाय टू बरोबर मायनस तीन, य आणि एक्स थ्री बरोबर पाच आणि वाय थ्री बरोबर चार होईल की नाही? मायनस दोन तीन, एक मायनस तीन, पाच चार. मग आता डिस्टन्स एल एम काढूया पहिले आपण. डिस्टन्स एल एम बरोबर काय होईल माहिती आहे का? वर्गमुळात या दोघांचं म्हणजे x two minus x one, x two minus x one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक y two minus y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग होईल असं. आता बघा एक्स टू किती आहे? वन मायनस मायनस टूचा वर्ग होईल अधिक वाय टू किती आहे? वजा तीन आणि वजा वाय वन किती आहे? तीनचा वर्ग बरोबर काय होईल? एक अधिक दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वजा तीन वजा तीन वजा सहा कंस पूर्ण कंसाचा वर्ग बरोबर तीनचा वर्ग अधिक वजा सहाचा बरोबर तीनचा वर्ग नऊ आणि सहाचा वर्ग छत्तीस बरोबर किती? पंचेचाळीस, वर्गमुळात पंचेचाळीस. याचे अवयव किती पाडू आपण? नऊ पाच पंचेचाळीस. म्हणून डिस्टन्स एल एम बरोबर काय होईल? तीन वर्गमुळात पाच. डिस्टन्स एल एम किती झाला आपला? तीन वर्गमुळात पाच. आता आपल्याला एम एन काढूया. डिस्टन्स एम एन बरोबर x three minus x two करावा लागेल. X three minus x two कंस पूर्ण कंसाचा वर्ग एक y three minus y two कंस पूर्ण कंसाचा वर्ग वर्गमुळात एक्स थ्री पाच मायनस एकचा वर्ग हो ना अधिक वाय थ्री किती आहे?
चार मायनस मायनस तीनचा वर्ग बरोबर पाचातून एक गेला चारचा वर्ग अधिक चार अधिक तीन कंस पूर्ण कंसाचा. मग इथे लिहूया सोळा अधिक सातचा बरोबर काय होईल, सोळा अधिक एकोणपन्नास होईल, पन्नास आठ पासष्ट, पासष्ट होईल वर्गमुळात पासष्ट, वर्गमुळात पासष्ट. ठीक आहे. हा काय झाला आपला डिस्टन्स, हा झाला आपला डिस्टन्स एम एन. त्यानंतर आपण काय करूया, एल एन काढून घेऊया. नंबर तीन, डिस्टन्स एल एन बरोबर वर्गमुळात X three minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग plus Y three minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्गमुळात. एक्स थ्री किती आहे पाच मायनस एक्स वन किती आहे मायनस दोनचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे चार मायनस वाय वन किती आहे तीनचा वर्ग. आलं लक्षात? मग आता काय होईल, पाच अधिक दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक एकचा, चारातून तीन गेला एक राहिला, मग पाच दोन सात वर्ग म्हणूया अधिक एकचा वर्ग म्हणूया बरोबर किती एकोणपन्नास अधिक एक. ओके, म्हणून डिस्टन्स एल एन बरोबर किती वर्गमुळात पन्नास. ओके, आता हा आपण घेऊया पंचेचाळीस. ओके नाही, हा घेऊया, हे नाही घेतलं तरी चालते. पंचेचाळीस तेरा पाचशे पासष्ट, पण इथं वर्गमूळ निघून नाही राहिले ना. ओके नाही, मग आपण काय करूया, याचं सर्वांचंच जर घेतलं आपण तर हा वर्गमुळात पाच बरोबर वर्गमुळात पंचेचाळीस अधिक वर्गमुळात किती पन्नास असं होईल की नाही. हे वर्गमुळातच घेतलं, यांचा आपल्याला वर्गमूळ निघत नाही म्हणून, हो ना. हा पंचेचाळीस घेतला, याचं वर्गमूळ काढता येते म्हणून मी काढलं नाही तर हे डायरेक्ट घेतलं असतं तरी चालते. हा हीच किंमत डायरेक्ट घेतली तरी देखील चालते, हो ना. मग आता बघा वर्गमुळात पासष्ट बरोबर वर्गमुळात पंच्याण्णव होईल की नाही, हे समान असतील का नाही, आणि म्हणून बिंदू एल एम व एन हे एक रेषीय नाही, एक रेषीय नाही तसं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर बघूया तीन, शून्य तीन दोन एक तीन वजा एक, शून्य तीन दोन एक तीन वजा एक, हो ना. आता काय होईल, इथे लिहू X one Y one, X two Y two, X three Y three, हो ना. बघा आता एक्स वन बरोबर शून्य, वाय वन बरोबर तीन, एक्स टू बरोबर दोन आणि वाय टू बरोबर एक, एक्स थ्री बरोबर तीन, वाय थ्री बरोबर वजा एक होईल. आता डिस्टन्स आर डी काढूया पहिल्यांदा आपण. डिस्टन्स आर डी ओके बरोबर आर आणि डी, हे आर हा डी आणि हा काय एस. आर डी काढताना X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग असं होईल. आता बरोबर सांगा मला एक्स टू किती आहे, दोन मायनस शून्य कंस पूर्ण कंसाचा वर्ग, वाय टू किती आहे अधिक एक मायनस तीन कंस पूर्ण कंसाचा वर्ग, याचं काय होईल वर्ग. मग काय होईल, दोनचा वर्ग अधिक वजा दोनचा वर्ग होईल, तीनातून एक गेला दोन राहिला, मोठ्या संख्येचं चिन्ह. आता मग काय होईल, चार अधिक चार बरोबर किती, मग पुन्हा या चारचं वर्गमूळ लिहूया, आठचं लिहूया. आठला काय लिहिता येईल आपल्याला, चार गुणीला दोन, आणि म्हणून डिस्टन्स आर डी बरोबर किती, या चारचं वर्गमूळ दोन वर्गमुळात दोन, चारचं वर्गमूळ दोन आणि ही दोन जशाला तशी. आता डिस्टन्स डी एस काढायचे आहे आपल्याला, मग डिस्टन्स डी एस बरोबर वर्गमुळात X three minus X two कंस पूर्ण कंसाचा वर्ग एक Y three minus Y two कंस पूर्ण कंसाचा वर्ग असं होईल की नाही. आता मग काय होईल, एक्स थ्री किती आहे आपला, तीन मायनस दोन, तीन मायनस दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक मायनस एक मायनस एकचा पूर्ण, ठीक आहे बरोबर. आता तीनातून दोन गेला एकचा वर्ग अधिक वजा एक वजा एक वजा दोनचा वर्ग, मग काय होईल बरोबर एक अधिक चार, बेदुनी किती चार, म्हणून डिस्टन्स डी एस बरोबर किती वर्गमुळात पाच. डिस्टन्स डी एस बरोबर किती आला वर्गमुळात पाच. आता मग काय होईल, डिस्टन्स आर एस काढूया आणि मग डिस्टन्स आर एस काढताना X three minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y one कंस पूर्ण कंसाचा वर्ग. सांगा एक्स थ्री किती आहे? तीन. हा, तीन मायनस शून्य पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वाय थ्री मायनस वन तीन पूर्ण कंसाचा वर्ग. मग तीनामधून शून्य गेला, तीनचा वर्ग अधिक इथं वजा चारचा, मग तीनचा वर्ग नऊ अधिक किती सोळा, मग किती होईल पंचवीस, वर्गमुळात पंचवीस. आणि म्हणून डिस्टन्स आर एस बरोबर किती पाच. डिस्टन्स आर एस बरोबर किती पाच. आता मग आपलं सर्वात मोठं काय आहे? डिस्टन्स आर एस आहे. ओके, मग डिस्टन्स आर एस हे पाच आहे ना, मग पाच बरोबर किंवा वर्गमुळात पंचवीस करूया. नेक्स्ट कॅन्सल, वर्गमुळात पंचवीस बरोबर वर्गमुळात पाच अधिक वर्गमुळात किती आठ. मग पंचवीस काय आपलं? हा डिस्टन्स आर एस, ओके नाही, हा पंचवीसच आहे ना डिस्टन्स आर एस. सगळे वर्गमुळातच घेतले मी. आता वर्गमुळात पाच काय आलं? डिस्टन्स डी एस अधिक आणि डिस्टन्स हे काय आलं आठ, आठ काय आपलं distance R D, R D हे समान आहे का? नाही. आणि म्हणून काय होईल बिंदू आर डी व एस हे एक रेषीय बिंदू नाही तसं आपल्याला म्हणता येईल. काय एक रेषीय नाही तर मोठा दोन लहानांची बेरीज ही मोठ्या एवढी नाही म्हणून दोन लहानाची बेरीज आपल्याला काय पाहिजे? मोठ्या एवढी पाहिजे, मोठ्या एवढी पाहिजे. त्यानंतर बघूया पी वजा दोन तीन एक दोन आणि चार एक, एक दोन आणि चार एक. बघा हा एक्स वन वाय वन, हा एक्स टू वाय टू, हा एक्स थ्री थ्री. मग एक्स वन बरोबर वजा दोन, वाय वन बरोबर तीन आणि एक्स टू बरोबर एक आणि वाय टू बरोबर दोन, एक्स थ्री बरोबर चार आणि वाय थ्री बरोबर एक. मग डिस्टन्स पी क्यू बरोबर X two minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंस पूर्ण कंसाचा बरोबर X two one minus minus टूचा वर्ग अधिक वाय टू किती आहे दोन मायनस तीनचा बरोबर एक अधिक दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वजा एकचा बरोबर काय होईल तीनचा वर्ग अधिक वजा एकचा बरोबर काय होईल तीनचा वर्ग नऊ अधिक एक बरोबर काय होईल वर्गमुळात दहा. म्हणून डिस्टन्स पी क्यू बरोबर किती वर्गमुळात दहा. आलं. आता डिस्टन्स क्यू आर काढूया. डिस्टन्स क्यू आर बरोबर काय होईल वर्गमुळात X three minus X two कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y two कंस पूर्ण कंसाचा वर्ग होईल. मग आता बघा एक्स थ्री किती आहे चार मायनस एकचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे एक मायनस दोनचा एक मायनस दोनचा वर्ग बरोबर चारातून एक गेला तीनचा वर्ग अधिक वजा एकचा, मग तीनचा वर्ग किती चार आणि एक बरोबर किती म्हणून डिस्टन्स क्यू आर बरोबर किती वर्गमुळात पाच. आलं लक्षात. डिस्टन्स क्यू आर बरोबर किती वर्गमुळात पाच. चार मायनस एक आणि एक मायनस दोन, चारातून एक गेला तीन राहिला. डिस्टन्स क्यू आर बरोबर वर्गमुळात पाच. इथे तीनचा वर्ग नऊ पाहिजे होता ना, ओके नाही. या ठिकाणी तीनचा वर्ग किती पाहिजे होता नऊ, म्हणजे हा किती झाला आपला. आता डिस्टन्स पी आर काढायचं आहे आपल्याला. डिस्टन्स पी आर बरोबर काय होईल वर्ग नाही राहिले X three minus X one कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक Y three minus Y one कंस पूर्ण. एक्स थ्री किती आहे फोर मायनस मायनस टू कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वाय थ्री किती आहे वन मायनस वन कंस पूर्ण कंसाचा वाय थ्री थ्री आहे ना, वाय थ्री किती आहे वाय वन किती आहे थ्री आहे, वाय वन किती आहे थ्री आहे. मग काय होईल X three minus X one हा मायनस पाहिजे ना, हा टू कसा आहे? मायनस आहे ना, एक्स वन मायनस टू. मग चार अधिक दोन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वजा दोनचा, मग किती? चार आणि दोन किती? सहाचा वर्ग अधिक दोनचा वर्ग बरोबर किती? छत्तीस अधिक चार बरोबर किती? चाळीस. हो ना. म्हणून काय होईल? डिस्टन्स पी आर बरोबर किती? वर्गमुळात चाळीस. डिस्टन्स पी आर बरोबर किती होईल? वर्गमुळात चाळीस. हा दहा तो दहा का? आता हा चाळीस मोठा आहे म्हणजे काय होईल? वर्गमुळात चाळीस बरोबर वर्गमुळात हा दहा अधिक वर्गमुळात दहा. किंवा हे वर लिहा, डिस्टन्स चाळीस कोणता आला आपलं? पी आर बरोबर डिस्टन्स पी क्यू अधिक Q R, P Q distance Q R. हे समान आहेत का दोन्ही? नाही. आणि म्हणून काय होईल? बिंदू पी क्यू आणि आर हे एक रेषीय बिंदू नाही. आलं लक्षात तुमच्या? याच्यातले सर्व गणित करून पहा, हो ना. जी जम जमली नाही ते मला उद्या विचारा, उद्या मी सांगणारच आहो, पण हे सर्व होमवर्कसाठी ठेवा. टिल then good bye, भेटूया उद्याच्या ताशी.